जय जोहार. Adivasiyat the voice of tribes या पॉडकास्टमध्ये आपले स्वागत आहे.
आपल्या Adivasiyat the voice of tribes YouTube चॅनलच्या पहिल्या पॉडकास्ट सिरीजच्या पहिल्या भागात हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा होस्ट RAANURADE सरबार्डी. ही सिरीज आपण समर्पित करत आहोत भारतातील आदिवासी जमातींच्या हक्कांसाठी, त्यांच्या आवाजासाठी आणि त्यांच्या सांस्कृतिक वारशासाठी. आदिवासी समाज हा आपल्या देशाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक मुळांचा आधार आहे, पण त्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. या सिरीजच्या 8 भागांमध्ये आपण अशा 8 महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत जे आदिवासी समुदायाला प्रभावित करतात. आज या पहिल्या भागात आपण बोलणार आहोत पेसा कायद्याबद्दल, जो आदिवासींच्या सक्षमीकरणाचा पाया आहे. चला या प्रवासाला सुरुवात करूया. पेसा कायदा म्हणजे काय? पेसा म्हणजेच पंचायत अनुसूचित क्षेत्रांचा विस्तार कायदा 1996. हा भारतातील आदिवासी समुदायांसाठी एक क्रांतिकारी कायदा आहे. हा कायदा आदिवासी बहुल अनुसूचित क्षेत्रांमधील ग्रामसभांना त्यांच्या जमिनी, नैसर्गिक संसाधनं आणि पारंपरिक व्यवस्थांवर नियंत्रण ठेवण्याचे विशेष अधिकार देतो. याचा मुख्य उद्देश आहे आदिवासींना त्यांच्या स्वतःच्या भविष्याचा निर्णय घेण्याची ताकद देणं. पण हा कायदा नेमका काय करतो? यामुळे ग्रामसभांना खालील अधिकार मिळाले आहेत. जमिनीच्या हस्तांतरणावर नियंत्रण ठेवण्याचा हक्क, जंगल, पाणी आणि खनिज सारख्या नैसर्गिक संसाधनांचं व्यवस्थापन, स्थानिक विकासाच्या योजनांवर निर्णय घेण्याची क्षमता, पारंपरिक कायदे आणि प्रथांचं संरक्षण. उदाहरणार्थ, जर एखाद्या गावात खाणकाम किंवा मोठा प्रकल्प प्रस्तावित असेल तर पेसा कायदा ग्रामसभेला त्या प्रकल्पाला परवानगी देण्याचा किंवा नाकारण्याचा अधिकार देतो. ही खूप मोठी ताकद आहे, नाही का? पेसा कायद्याची अंमलबजावणी, आव्हानं आणि वास्तव. होय मित्रांनो, कागदावर जे दिसतं ते प्रत्यक्षात नेहमीच घडत नाही. पेसा कायदा 1996 मध्ये लागू झाला, पण आज 25 वर्षांनंतरही अनेक आदिवासी गावांमध्ये याची पूर्ण अंमलबजावणी झालेली नाही. का? याची काही प्रमुख कारणं आहेत. जागरूकतेचा अभाव. अनेक आदिवासी समुदायांना पेसा कायद्याबद्दल पुरेशी माहिती नसते, त्यांना त्यांचे अधिकार माहिती नसतात आणि याचा फायदा घेतला जातो. नोकरशाही आणि राजकीय हस्तक्षेप. काही ठिकाणी स्थानिक प्रशासन किंवा राजकीय नेते ग्रामसभांचे अधिकार कमी करतात आणि त्यांना निर्णय प्रक्रियेत सामील करत नाहीत. कायद्याची अपुरी अंमलबजावणी. अनेक राज्यांनी पेसा कायद्याच्या तरतुदींची योग्य अंमलबजावणी केलेली नाही. काही ठिकाणी तर याबाबतचे नियमच बनवले गेले नाहीत. उदाहरण द्यायचं झालं तर अनेक आदिवासी गावांमध्ये खाणकाम किंवा मोठ्या प्रकल्पांसाठी जमीन संपादन केलं जातं, पण ग्रामसभेची परवानगी घेतली जात नाही. यामुळे आदिवासींचा त्यांच्या जमिनी आणि संसाधनांवरचा हक्क कमकुवत होतो. तुमच्या गावात किंवा परिसरात पेसा कायद्याची अंमलबजावणी कशी आहे? तुम्हाला याबाबत काही अनुभव आहे का? खाली कमेंट्समध्ये तुमचे अनुभव नक्की शेअर करा.
पेसा कायद्याचं महत्त्व आणि उपाय. पेसा कायदा हा आदिवासी समाजासाठी एक सशक्त साधन आहे. जर याची योग्य अंमलबजावणी झाली तर आदिवासी समुदाय स्वावलंबी बनू शकतात. यासाठी काही उपाय सुचवता येतील. जागरूकता मोहिमा. प्रत्येक गावात पेसा कायद्याबाबत माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. यासाठी स्थानिक भाषांमध्ये कार्यशाळा आणि प्रशिक्षण आयोजित करता येईल. ग्रामसभांचं सक्षमीकरण. ग्रामसभांना त्यांचे अधिकार वापरण्यासाठी प्रशिक्षण आणि कायदेशीर पाठबळ देणं आवश्यक आहे. कडक अंमलबजावणी. सरकारने पेसा कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी. आदिवासी समाजाचं भविष्य त्यांच्या हातात आहे आणि पेसा कायदा त्यांना ती ताकद देतो, पण यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे. श्रोत्यांनो, आज आपण पेसा कायद्याच्या महत्त्वाबद्दल आणि त्याच्या अंमलबजावणीतील आव्हानांबद्दल सविस्तर बोललो. ही फक्त आपल्या Adivasiyat The Voice of Tribes podcast सिरीजची सुरुवात आहे. पुढील 7 भागांमध्ये आपण वनहक्क, बेरोजगारी, सांस्कृतिक जतन यांसारख्या इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर Adivasiyat The Voice of Tribes चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार, अनुभव आणि सूचना खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा, कारण तुमचा आवाज हा आदिवासी समाजाचा आवाज आहे. पुढच्या भागात आपण बोलणार आहोत वन हक्कांबद्दल. तोपर्यंत निरोगी रहा, जागरूक रहा. जोहार.
आवाज. जोहार, जोहार. ही माती आमुची ओळख रे, ही हवा, हे पाणी, आपुल स्वप्न साकार रे. जंगल गाती पर्वत साक्षी, आपुला हक आपली माती. ग्रामसभा ठरवित जिंकण, स्वराज्याची ज्योत पेटविती. पेसा हक्कांचा दीपा उजरू दे, स्वाभिमान जागवू दे. जमिनीवरती आदिवासीची छाया, भविष्यासाठी पाया उभे. दिशा नवी, आशा नवी, आपुला पंथ आपली हवा. एकतेचा जयघोष करू, स्वतंत्रतेची ही नवी पहाट. जोहार, जोहार, पेसा आमचा अधिकार. जोहार, ग्रामसभेचा विजय अपार. जंगल बोलते, माती बोलते, पर्वतांचे करे साक्षी असती. आपल्या रक्ताचा श्वास ते, हक्क राखू संकल्प पक्का. जोहार, जोहार, पेसा आमचा अधिकार. जोहार, जोहार, जोहार. ग्रामसभेचा विजय अपार. ही माती आपली माती, स्वराज्याचा आवाज. जोहार.